अमोल विलास वाघमोडे, राहणार नजीक पिंपरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. ही लागण 2 फेब्रुवारीची आहे. आज त्याला 9 महिने 2 दिवस झाले पूर्ण. आणि ही जर पहिल्यांदा आम्हाला पोगा अडकायचा आणि वाढ थांबलेली होती, मुळी चालत नव्हती. ह्याचा आमचं आणि मित्र एक आहे आडेगावचा अतुल पवार, त्यांनी आम्हाला सचिन डिकरे सरांचा नंबर दिला. तेव्हापासून आम्ही बायोफिटचे औषधं वापरतो. डिकरे साहेब भेटल्यानंतर आम्हाला त्यांनी पूर्ण शेड्यूल दिलं बागेचं. त्या शेड्यूलनुसार आमचं सर्व चालू आहे व्यवस्थित. आणि साहेब, त्यात 6 महिने झाले पाऊस चालू आहे, त्यात झाडावर कुठलाही रोग नाही, करप्या नाही, कुठलाही अटॅक नाही कशाचा. आमच्या झाडावर सर कुठेही व्हायरस नाही आणि मुळी चांगली चालायला लागली. बुंद्याची साईज झाली 40 ते 42 इंच सर, बघू शकता तुम्ही. आणि घाडा पूर्ण वेन झालेली आहे सर. 3200 फाण्याचं अंतर बघा तुम्ही. हे 12-13 फाण्या असताना आपण 8 ते 9 फाण्या ठेवलेल्या आहेत.
8 ते 9 फाण्या ठेवलेल्या आहेत.
ठेवलेल्या आम्ही बायोफिट औषधाचा वापर करून सर समाधानी आहेत. आणि आम्हाला डिकरे सरांचं मार्गदर्शन असल्यामुळं अजून आम्ही सर 4 एकर प्लॉट लावत आहे. 4 एकराची लागवड अजून करणार आहे 8 ते 10 दिवसामध्ये. या हे बघून लोक.
हां, लोक तुम्हाला काय म्हणतात, शेतकरी, इतर शेतकरी?
आम्ही बी लावू का म्हणतात, असे म्हणतात, आम्हाला संपर्क द्या. डिकरे सरांचा आम्ही कॉन्टॅक्ट करून देतो त्यांना.
डिकरे सरांचा कॉन्टॅक्ट करून देत आहे. तुम्ही समाधानी आहात का?
भरपूर समाधानी आहे सर आम्ही हे औषध वापरून.
बर.
हां.
डिकरे साहेब, काय वाटतं प्लॉट?
रासायनिक खताचा खर्च वाचलेला आहे आमचा पूर्ण.
बर.
हां.
बर, रासायनिक खतांचा खर्च वाचलेला आहे.
वाचला आहे.
डिकरे साहेब, काय वाटतं प्लॉट बघितल्यानंतर?
प्लॉट एकसारखा एक समान आहे.
हां.
कुठेही करप्याचा प्रादुर्भाव नाही.
हां.
कंटिन्यू मुळी चालू आहे, बुंदे साईज आहे. बघू शकताय बुंदे साईज. किंवा तुम्ही मुळ्या जरी म्हणलं तरी पांढऱ्या तुम्हाला उकरल्यावर दिसणार आहे.
हां, सगळ्या मुळ्या दिसणार आहेत पांढऱ्या.
आणि गेली 6 महिने झाला हा पाऊस चालू असल्यामुळे वाढ थांबायचा विषय आला नाही.
हां.
तर इतर शेतकऱ्यांनी बी असं नियोजन केलं तर तुम्हाला बघायला मिळेल घड साईज
क्वालिटी सगळ्यात महत्वाचं आहे.
आणि महत्वाचा विषय, क्वालिटी असेल तर मालाला दर असतो.
हां.
तुम्ही कुठेही प्लॉटमध्ये फिरला तर एकसारखं तुम्हाला दिसेल. टॉपची फणी, टॉपच्या फणीत 32 ते 30 केळ आहे आणि बॉटमची जी आहे त्याच्यात 28 केळ आहे. तर वरची 6-7 किलो भरली तर तुमची बॉटमची कमीत कमी 3 तर किलो फणी भरायला पाहिजे. त्यावर तुमचं ॲव्हरेज काढलं जातं. 25 ते 30, 35, 40च्या पुढे बी जाऊ शकतो तो. फक्त तुम्ही योग्य वेळी योग्य मार्गदर्शन पाहिजे तर तुम्हाला 40-45 किलोचा घड पडेल.